मित्रांनो, आपल्या जीवनात आपण अनेक व्यक्तींवर प्रेम करतो. आईवडील, मित्र, शिक्षक, समाजातील महान नेते, पण असा एक व्यक्ती आहे ज्याच प्रेम प्रत्येक मानवाच्या हृदयात असायलाच पाहिजे. तो व्यक्ती म्हणजे प्रेषित मोहम्मद. आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आपण प्रेषित मोहम्मद यांच्यावर प्रेम का करावं. प्रेषित मोहम्मद यांचा जन्म 570 ईसमध्ये मक्का येथे झाला. त्यांच्या जन्माआधीच वडील वारले. लहानपणी आई गेल्या, म्हणजेच ते अनाथ होते, पण तरीही त्यांनी निराश होऊन जीवन जगलं नाही. ते लोकांच्या मदतीसाठी सदैव तयार असायचे. लोक त्यांना अलमीन, विश्वासू आणि अस्सादिक, सत्यप्रिय म्हणायचे. व्यवसाय करताना, व्यवहार करताना त्यांनी कधीही खोटं बोललं नाही, कुणाला फसवलं नाही. हे पाहून आपण शिकतो की खरा प्रेमळ नेता तोच जो सत्य, विश्वास आणि प्रामाणिकपणा अंगी बाळगतो. प्रेषित मोहम्मद यांनी कधीही रंग, जात, धर्म, श्रीमंती, गरिबी याचा भेदभाव केला नाही. त्यांनी शिकवलं, सर्व मानव समान आहेत. ते म्हणाले, ज्याच्याजवळ दया नाही तो खरा विश्वासू नाही. ते इतके दयाळू होते की प्राण्यांवर सुद्धा त्यांनी दया केली. एका प्रसंगी एक व्यक्ती एका पाखराच्या पिल्लाला घरट्यातून उचलून घेऊन गेली. पाखरांची आई प्रेषितांच्या समोर येऊन रडू लागली. प्रेषित मोहम्मद यांनी लगेच त्या व्यक्तीला सांगितलं, त्या पिल्लांना परत घरट्यात ठेव. हा प्रसंग आपल्याला शिकवतो, प्रेम फक्त माणसांपुरतं नाही, तर सृष्टीतील प्रत्येक जीवावर असावं. प्रेषित मोहम्मद यांना त्यांच्या जीवनात खूप त्रास दिला गेला. त्यांना मक्केत लोकांनी छळलं, दगड मारले, तसेच त्यांच्या सहकायांनाही खूप त्रास दिला गेला. पण जेव्हा प्रेषितांनी मक्का जिंकलं आणि ते मक्का शहरात परत आले, तेव्हा त्यांच्या हातात ताकद होती. हवे तर शत्रूंना ते शिक्षा करू शकले असते. पण त्यांनी काय केलं? त्यांनी सगळ्यांना क्षमा केली, माफ केलं. ते म्हणाले, आज तुम्हा सर्वांना क्षमा आहे, जा, तुम्ही मुक्त आहात. आजच्या जगाला सर्वाधिक गरज आहे ती या क्षमेची आणि शांततेची. म्हणूनच आपण प्रेषित मोहम्मद यांच्यावर प्रेम करावं आणि म्हणावं, I love Muhammad. प्रेषित मोहम्मद यांनी आपल्याला शिकवलं, सत्य बोला, गरिबांना मदत करा, शेजाऱ्यांशी प्रेमाने वागा, आईवडिलांचा आदर करा, स्त्रियांचा सन्मान करा, मुलांवर प्रेम करा. त्यांनी सांगितलं, सर्वोत्तम मनुष्य तो आहे.
जो इतरांवर अधिक उपकार करणारा आहे. जर आपण हे तत्व आजच्या जीवनात आणलं तर आपल्या कुटुंबात, समाजात आणि देशात शांतता आणि प्रेम नक्कीच निर्माण होईल. आज आपण भांडणं, द्वेष, अन्याय, भेदभाव याने त्रस्त झालो आहोत. पण जर आपण प्रेषित मोहम्मद यांचा आदर्श स्वीकारला तर द्वेषाऐवजी प्रेम पसरवू, भेदभावाऐवजी समानता आणू, हिंसेऐवजी शांतता वाढवू. म्हणूनच आज मानवतेला हवी आहे प्रेषित मोहम्मद यांची शिकवण. मित्रांनो, आपण प्रेषित मोहम्मद यांच्यावर प्रेम का करावं? कारण त्यांनी आपल्याला शिकवलं कसं सत्य जीवन जगायचं, कसं दयाळू व्हायचं, कसं शांततेत राहायचं. जर प्रत्येकाने त्यांच्या शिकवणीला जीवनात स्थान दिलं तर हे जग खरंच सुंदर होईल. चला मग आपण सगळे एकत्र म्हणूया, I love Muhammad. कारण प्रेषित मोहम्मद यांचं प्रेम म्हणजे मानवतेचं प्रेम आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा संदेश जगभर पोहोचवा. धन्यवाद.